तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बॉलिवूडमधल्या ड्रग्ज गँगच्या संदर्भातली, कारण आता NCBच्या रडारवर बॉलिवूडच्या सेलिब्रिटींचं एक मोठमोठी नावं समोर आले. deepika padukone, namrata shirodkar, shraddha kapoor, सारा अली खान या सगळ्या जणी आता संशयाच्या भोवऱ्यात सापडलेल्या आहेत. बॉलिवूडच्या सेलिब्रिटींचं ड्रग्ज आणि अप्रत्यक्षरित्या पाकिस्तान कनेक्शन यामुळे समोर येण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. रणवीर सिंग, खरं तर आपण बघतोय की या सगळ्या भोवती आता ड्रग्ज भोवती हे सगळं चौकशीचा फेरा आहे आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या तपासात अनेक धक्कादायक नावं समोर येत आहेत. यात विशेषतः प्रसिद्ध अभिनेत्री deepika padukone, namrata shirodkar, shraddha kapoor आणि सारा अली खान या चार बड्या अभिनेत्रींची नावं समोर येते. संशयाचा मोहर त्यांच्या भोवती निर्माण झालाय. तर ड्रग्ज पाकिस्तान मार्फत भारतात आल्याची खळबळजनक माहिती सुद्धा समोर आली आहे. दीपिका पदुकोणची मॅनेजर करिश्मा प्रकाशला NCBनं समन्स बजावलंय. सुशांत सिंगची टॅलेंट मॅनेजर जया साहाच्या चौकशी दरम्यान दीपिकाची मॅनेजर करिश्माचं नाव समोर आलं. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो सध्या jaya saha आणि सुशांतची एक्स मॅनेजर श्रुती मोदी यांची गेल्या काही दिवसांपासून चौकशी करत आहे. यात अनेक धक्कादायक खुलासे झालेत. दरम्यान shraddha kapoor आणि सारा अली खान यांना सुद्धा NCBने लवकरच चौकशीसाठी समन्स पाठवणार असल्याचं कळतंय. त्यामुळे बॉलिवूडच्या आणखी कुणाकुणाची नावं समोर येतात हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं जे प्रकरण आहे ते समोर आलं ते व्हॉट्सअपच्या चॅटमधून आणि हे व्हॉट्सअप चॅट जे आहे ते अनेकांसाठी सध्या धोकाचं ठरलेलं आहे. त्यांना या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी कारणीभूत ठरलेलं आहे. के आणि डी मधलं हे चॅटिंग आहे. तुझ्याजवळ माल आहे का हे डी ने विचारलं केला. डी म्हणजे दीपिका असं म्हटलं जात आहे. तर केनं उत्तर दिलं हो, पण घरी आहे, मी आता वांद्र्यात आहे. जर तुला हवा असेल तर मी अमितला विचारते असं केनी सांगितलं डीला. हो प्लीज, हा प्लीज असं डीने त्याच्यावरती उत्तर दिलं. त्यानंतर केनं सांगितलं की अमित जवळ आहे, तो आणतोय. त्यावर डीनं सांगितलं हॅश ना, वीड नको.
तर आपण बघितलं की के आणि डी मधला हा चॅटिंग मधला संवाद आहे ड्रगच्या संदर्भातला, पण आता हे सगळं ड्रग्ज कनेक्शन पाकिस्तानशी जोडलं जात आहे. पाकिस्तानमधून आता भारतामध्ये कशा प्रकारे हे ड्रग्ज येत आहे याच्याबद्दलचे सुद्धा अनेक खुलासे झालेले आहेत. पाकिस्तान मार्गे अमृतसर पर्यंत हे ड्रग्ज येत आहे. ड्रग्जची सप्लायचा जो रूट आहे तो रूट आपण बघतोय. पाकिस्तान या सगळ्याचा मेन आहे आणि तिथून ते अमृतसरला येतं. अमृतसरमधून ते पुढे त्याची सप्लाय केली जाते. पाकिस्तान ते अमृतसर आणि तिथून मग दिल्ली आणि दिल्लीहून पुन्हा मुंबईमध्ये ते येत आहे आणि बॉलिवूडमधल्या या सगळ्या दिग्गजांपर्यंत ते पोहोचत आहे. हा जो ड्रग सप्लायचा रूट आहे तो रूट पाकिस्तान, अमृतसर, दिल्ली, मुंबई हा ड्रगचा रूट जो आहे तो आता या सगळ्या चौकशीच्या दरम्यान समोर आलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या ड्रग्ज कनेक्शनच्या नंतर याचं आंतरराष्ट्रीय जे कनेक्शन आहे, इतर देशांशी जे कनेक्शन आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. त्यामुळे ज्यांची ज्यांची नावं या ड्रग्ज कनेक्शनमध्ये अडकलेले आहेत त्यांच्या अडचणीत मोठी वाढ होणार हे नक्की.